काँग्रेसचे वरिष्ठ नेता राहुल गांधी यांनी आज महाराष्ट्रामध्ये परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी भेट दिली आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. सोमनाथ सूर्यवंशी हा एक तरुण जो परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा आणि त्याच्या शेजारीच असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी काही परिस्थिती बनवण्यात आली, मोडतोड करण्यात आली, पावित्र्यभंग करण्यात आलं, त्यानंतर जो सगळा एक आक्रोश उसळला, उद्रेक झाला, त्यामध्ये त्याच्या विरोधात निदर्शनं करत असताना पकडला गेला होता, पोलिसांच्या ताब्यात होता. त्यानंतर त्याचा मृत्यू झाला, ज्याबद्दल संशयाचं एक वातावरण आहे. मेडिकल रिपोर्ट, पोस्टमार्टम रिपोर्ट यामध्ये त्या व्यक्तीच्या बाबतीत त्याला मारहाण झाली आहे किंवा त्याचा मृत्यू सर्वसाधारण परिस्थितीत झाला नाही असा अंगुळ निर्देश करणाऱ्या किंवा असा निर्देश करणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्यामुळे संशयात वाढ झालेली आहे. एकूण या सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी गेले. ही भेट झाली, मुद्दा त्याच्याबद्दलचा नाही आहे. मुद्दा आहे राहुल गांधी यांनी बाजूलाच बीडमध्ये तिथे सुद्धा अशीच काहीच दिवसांपूर्वी जी निर्घृण हत्या झाली तिथल्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची, तिकडे त्यांनी का भेट दिली नाही या मुद्द्यावरनं वातावरण तापलेलं आहे. या मुद्द्यावरनं काँग्रेस घेरली गेलेली आहे आणि काँग्रेस मग त्यानंतर आमचे अमुक नेते जाऊन गेले, तिकडे गेले वगैरे सांगतायत, पण जो बाण सुटायचा होता तो सुटलेला आहे, जो गैरसमज व्हायचा तो झालेला आहे. आणि याच्यामागचं काय कारण असावं, काँग्रेस अंतर्गत याबद्दल कसं बघितलं जात होतं आणि काय चर्चा आहे याबद्दलचा हा माझा कटाक्ष, माझं मत. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपल्या सगळ्यांचं बायोस्कोप मराठीच्या या एपिसोडमध्ये स्वागत. पुढे जाण्यापूर्वी नेहमीची आठवण, नम्र विनंती ती म्हणजे बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्याशी संपर्कात राहा. आणि तुमचा जो काही फीडबॅक असेल या व्हिडिओबद्दलचा तो निर्धास्तपणे योग्य शब्दात आपण मांडू शकता आमच्या कमेंट बॉक्समध्ये. काँग्रेसचे राहुल गांधी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या गावी का नाही गेले, यांच्या घरी का नाही गेले, हा सगळ्यांचा मुद्दा आहे. हे विशेष बाब यासाठी उठून दिसते कारण त्यांच्याच महाविकास आघाडीतल्या राष्ट्रवादीचे सर्वोच्च नेते जे की शरद पवार तिकडे जाऊन भेटून आलेले आहेत. हा मुद्दा सगळ्यांनी लावून धरला, तो काही प्रश्न नव्हता, पण काही गोष्टी या प्रत्यक्ष कृतीने तुम्ही अधोरेखित करता की तुम्ही त्याला महत्त्व किती देता. त्यातच मराठवाड्यातच या घटना घडल्यामुळे एका पाठोपाठ एक हा एक भाग परभणी बीड जाणं काही राहुल गांधींसाठी काहीच अवघड नाही, त्यांना महाराष्ट्रात त्या देशात ते कुठेही जाऊ शकतात 2-3 तासाच्या अंतरानं. परभणी बीडचा तर प्रश्नच येत नाही. मग प्रश्न आहे मग राहुल गांधी का गेले नाहीत? बरं, याला आणखी एक मुद्दा आहे, म्हणजे जर का राजकारणाच्या दृष्टीने बघायचं म्हटलं तर परभणीच्या बाबतीत सत्ताधाऱ्यांकडे बोट दाखवलं जात आहे, गृह खात्याकडे बोट दाखवलं जात आहे, पोलिसांकडे बोट दाखवलं जात आहे.
आणि बीडच्या मस्साजोगच्या बाबतीत धनंजय मुंडेंकडे बोट दाखवलं जात आहे, म्हणजे पुन्हा सत्ताधाऱ्यांकडे बोट दाखवलं जात आहे. धनंजय मुंडे यांचा राईट हँड मानला गेलेला वाल्मिक कराड या व्यक्तीकडे बोट दाखवलं जात आहे, त्याचं नाव येत आहे, म्हणजे पुन्हा सरकारकडे बोट दाखवलं जाते की तुम्ही कारवाई काय करताय. मग अशा वेळी दोन्ही ठिकाणी वस्तुतः तुम्हाला सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलायचं आहे. जर राहुल गांधी बोलताय तर राहुल गांधी बीडला, मस्साजोगला संतोष देशमुखांच्या घरी का नाही आहे? इथे एक नाजूक राजकारण काँग्रेस पक्षांतर्गत मधलं आहे, ते लक्षात घ्यावं लागेल. त्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. ही चर्चा या मधल्या काळात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जेव्हा महाराष्ट्र दौरा केला, लोकांशी बोलता आलं, लोकांशी बोलत असतो आपण, राजकारण्यांशी बोलत असतो, पत्रकारांशी बोलत असतो, त्यामध्ये इंटरेस्टिंगली काँग्रेस अंतर्गत एक राजकारणाचा एक पदर तयार झालेला आहे, एक वातावरण तयार झालेलं आहे, आणि आहे ओबीसी राजकारण. आपल्याला कल्पना आहे, भाजप नेहमी स्वतःला म्हणते की आमचा डीएनए ओबीसी आहे, आमचा ओबीसी डीएनए आहे, आम्ही ओबीसींची पार्टी आहोत किंवा आमचा डीएनएच ओबीसींचा आहे. याद्वारे भाजप एक राजकीय स्टेटमेंट करत असतं, जे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जनसमूहाचा घटक, मी पुन्हा सांगतोय, सगळ्यात मोठा जनजातीय समूहांचा घटक जर का बघायचा झाला तर तो ओबीसी आहे. ह्याच्यामध्ये अमान्य करण्यात काही कारण नाही. या पार्श्वभूमीवरती काँग्रेसला हे नेहमीच वाटलं आणि ते देशभर वाटत आलेलं आहे. काँग्रेसचे सगळं राजकारण तसं राहिलेलं आहे की नेहमी अशा समूहांच्या सोबतीनं एक गठ्ठा किंवा एकत्रित असलेल्या संघटित अशा जाती समूहांच्या समोर आपण नेहमी राजकारण अशा लोकांचं करायचं आणि त्याद्वारे राजकारणावर होळ ठेवायचा. तुम्ही ज्या वंचित, काही प्रमाणात मागास, अर्धमागास अशा समूहांचे तुम्ही राजकारणी नेते बनता, तुमचा तो पक्ष बनतो. आणि म्हणून काँग्रेस मग मागासवर्गीय असतील आणि ओबीसी असतील यांचा प्रामुख्यानं चेहरा बनायचा काँग्रेसचा प्रयत्न राहिलेला आहे फार आधीपासून. विशेषतः मंडल आयोग आणि 90च्या दशकानंतर आणि भाजपनं ज्या प्रकारचं राजकारण राबवलं, काँग्रेसला लक्षात आलं, जो काँग्रेस हा बऱ्यापैकी मराठा डॉमिनेटेड पार्टी मानली जात होती गेल्या काही वर्षात, काँग्रेसला ते लक्षात आलं की आपल्याला थोडंसं चित्र बदलावं लागेल आणि ते बदलाचे वारे काही प्रमाणात बघायला मिळाले. काँग्रेसचं महाराष्ट्रातलं सध्याची काही नेतृत्वातली आपण नावं बघितली तर तुम्हाला ते दिसून येतं की काँग्रेसने तो प्रत्यक्ष व्हर्च्युअल चेंज प्रत्यक्षात आणलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर काँग्रेससमोर एक द्वैत राहिलं नाही. आणि ह्याची मला खास जाणीव मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फिरत होतो, तर पश्चिम महाराष्ट्रातल्या एका काँग्रेस नेत्यानं अशा प्रकारे सांगितलं की आम्हाला काही स्थान आता काँग्रेसमध्ये आहे की नाही. आणि जेव्हा तो नेता आम्हाला म्हणतो आणि मी जेव्हा तुम्हाला किस्सा सांगताना पश्चिम महाराष्ट्र म्हणतो, तर माझी आपल्याकडनं प्रेक्षक म्हणून तुमच्याकडनं अपेक्षा की तुम्ही ते समजून घ्यावं ती व्यक्ती कोणत्या समाज समूहातून येत असेल. त्याचं म्हणणं होतं की आम्हाला काही स्थान आहे की नाही.
आणि ज्या काँग्रेसला महाराष्ट्रात वाढवण्यामध्ये या समाजाचा मोठा रोल राहिलेला आहे, त्या समाजाच्या बाबतीत तुम्ही कारण नसताना आणि अशी कोणी मागणी केलेली नसताना पक्षपात का करताय? आणि याचाच परिणाम हा निवडणुकांमध्येही बघायला मिळाला. लोकसभेच्या वेळेचं वातावरण वेगळं होतं, विधानसभेच्या बाबतीत स्थानिक राजकारण असतात आणि त्यावेळी तुम्हाला सगळ्या जाती समूहांची गणितं नीट बसवावी लागतात. तिथे काँग्रेस मात्र केवळ काही विशिष्ट जाती समूह गटांवरती आधारित राहिली, त्याचा त्यांना फटका बसला. आता हे मोठं डीप विश्लेषण आहे, त्याबाबतीत अनेकांनी लिहिलेलं सुद्धा आहे, तो वेगळा विषय ठरेल व्हिडिओचा, तो काही आपला आत्ताचा विषय नाही. मुद्दा आपल्याला येतोय की बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली आहे. त्या बाबतीत काँग्रेसला बोट सहज सत्ताधाऱ्यांकडे दाखवायचं आहे, तर मग जवळच्याच परभणीमधून तुम्ही बीडमध्ये किंवा बीडमधून परभणीमध्ये जाऊ शकला असता, पण तुम्ही जर का गेला असता तर काय अडला असता? आता इथे आपल्याला मराठवाड्यात द्यावं लागतं. मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं ओबीसी, जसा मराठा समूह मोठ्या प्रमाणात आहे तसाच तो मागास समूह सुद्धा आहे, तसाच तो ओबीसी समूह सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आणि इथे काँग्रेस कदाचित, मला शेवटी जे फीडबॅक मिळालेले, सगळ्यांची मी काही नावं नाही सांगू शकत, हा फीडबॅक आहे असा, कदाचित या सामाजिक राजकारणाच्या गणितांमध्ये अडकलेले राहुल गांधी आणि काँग्रेसनं तुलनेनं सेफ असलेला मुद्दा म्हणजे सरळ परभणी, तिथे संतोष देशमुखबद्दल कोण म्हणजे नाकारणार कोण आहे? संतोष देशमुखच्या बाजूने, माफ करा, सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूने, माझी चूक झाली, परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूने बोलण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, कोणत्याच काही गटातटाच्या राजकारणाचा काही प्रश्न येत नाही. पण बीड मस्साजोगच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर तिथे मात्र तुम्हाला जातीय सामूहिक समाजाची समीकरणं सोडवून बसावं लागतं आणि काँग्रेसची तिथे गोची झाली असावी असा एक सूर समाज माध्यमांमध्ये ज्या पत्रकार किंवा राजकारण्यांशी मला बोलता येतं त्यांच्याशी बोलल्यानंतर जाणवतं की हा म्हणून काँग्रेसची जी अडचण आहे की तिथे जाता येत नाही, कारण जर का इकडे भेटायला गेलो तर ते दुखावतात आणि त्यांच्या बाबतीत काही करायचं म्हटलं तर हे दुखावतात, असा सगळा प्रश्न असल्यामुळे राहुल गांधी तिकडे गेलेच नाहीत. आणि त्याच्या बाबतीत त्यांचं कारण असं आहे की तुलनेनं परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड हा मोठा मुद्दा असल्यामुळे आणि राहुल गांधी स्वतः सध्या संविधानाच्या निमित्तानं देशभर फिरत असल्यामुळे, लोकसभेत आवाज उठवत असल्यामुळे त्यांना तो जास्त जिव्हाळ्याचा मुद्दा होता. तुलनेनं बीडमधली घटना ही क्रिमिनल म्हणजे गुन्हे या विषयाअंतर्गत मोडत असल्यामुळे राहुल गांधींनी तिकडे जाण्याची गरज नव्हती, असं सुद्धा मला स्पष्टीकरण देण्यात आलं. हे स्पष्टीकरण चुकीचं आहे, हे स्पष्टीकरण अर्धवट आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या ही एक स्थानिक राजकारणाचा भाग आहे आणि ती केवळ एक क्रिमिनल केस आहे. विरुद्ध परभणीमध्ये झालेल्या, विरुद्ध म्हणण्यापेक्षा आणि परभणीमध्ये झालेला सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू, मी त्याच्याबद्दल स्पेसिफिक मृत्यू म्हणतो कारण कोणत्या प्रकारे अजून कायदेशीरदृष्ट्या ते समोर आलेलं नाही की नेमकं काय झालेलं आहे, याच्याबद्दल शिक्कामोर्तब करणारं काही समोर आलेलं नाही, त्यामुळे आपल्याला अचूक त्यावर भर द्यावा नाही. तर सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू आणि त्याबद्दल असलेले आक्षेप, यामध्ये हा एक मोठा विषय आहे आणि हा मात्र एक स्थानिक क्राईम प्रोसिजरचा मुद्दा असल्यामुळे राहुल गांधी तिकडे गेले नाहीत असं असू नये. आणि काँग्रेसने तरी किमान काँग्रेसची ज्या आता अवस्थेतून काँग्रेस चाललेली आहे तिथे दोन गोष्टी, हे असे जाती समूहाच्या राजकारणाची समीकरणं सोडवत राहणं आणि दोन, ही घटना, अरे संविधान आहे, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, अरे एक वंचित समाजातला व्यक्ती आहे, तिकडे आपण गेलं पाहिजे. आणि बाजूलाच इतकाच प्रक्षोभक विषय दुसरीकडे झालेला असताना तिकडे न जाता राहुल गांधी निघून जातात. ही राजकीय म्हणजे पहिल्यांदा मानवीय असंवेदनशीलता आहे, दुसरी राजकीय असंवेदनशीलता आहे आणि तिसरी गोष्ट, आता हे म्हणजे प्रॅक्टिकल राजकारणासाठी म्हणतो, ती राजकीय गोडचूक आहे. आणि म्हणून काँग्रेसमधला हा जो पेच आहे, जो पुन्हा शेवटी असं आहे ना की कोणत्याही पक्षामधले जे सर्वोच्च विशेषतः राष्ट्रीय नेते जेव्हा तुमच्याकडे येत असतात तेव्हा तुम्हाला प्रादेशिक नेत्यांच्या फीडबॅकवरती काम करावं लागतं. काय बोलावं, कुठे जावं, कुणाची भेट घ्यावी, कुणाला टाळावं, कुठे गेलं पाहिजे, कुणाशी बोललं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला फीडबॅकवरती ठरत असतात. आणि या फीडबॅक सिस्टीममध्ये जर का फीडबॅक आला असेल की बीड नव्हे परभणी, तर मात्र, आणि हे पुन्हा सांगतोय, माझ्या आलेल्या फीडबॅक आणि मला दिसलेल्या सोशल मीडिया फील्ड, आणि मी ते अतिशय महत्त्व गांभीर्यानं बघत असतो कारण सोशल मीडियावरती पल्स जाणवते जनतेची, त्यामुळे असा हा संदेश मात्र जातो आणि काँग्रेसने त्यावर बोललं पाहिजे. तुमच्या यशोमती ठाकूर गेल्या का? तुमचे लातूरचे देशमुख तिकडे गेले का? नथिंग. तुम्ही इथे राहुल गांधी गेले होते, इथला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिथे सरपंचाला, बरं सरपंच सुद्धा काहीतरी पर्सनल काहीतरी चाललं होतं, बांधरा माणसं भांडण होतं, अशाचा सुद्धा भाग नव्हता. एका स्थानिक मोठ्या रॅकेटच्या विरोधात तो माणूस उभा राहण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याचा मृत्यू झाला असं साधारणपणे समोर येते चित्र. या बाबतीत अन्यायाच्या विरोधात म्हणून का होईना राहुल गांधींनी तिकडे यायला पाहिजे होतं. राहुल गांधीच तिकडे न गेल्यामुळे एका अर्थानं त्या केसचं कारण नसताना ते केस लहान ठरली तुलनेनं. हे राहुल गांधी आणि काँग्रेस, प्रामुख्यानं काँग्रेस आणि त्यातही स्पेसिफिक सांगायचं झालं तर प्रदेश काँग्रेस टाळू शकली असती. अर्थात जे व्हायचं ते झालेले, राहुल गांधी आता गेलेले आहे. मात्र यामुळे कारण नसताना त्यांनी जो मुळातला राजकीय रोष होता म्हणजेच मी अति स्पष्टपणे सांगतो, मराठा समाजातल्या नेतृत्वामध्ये जो राजकीय रोष होता काँग्रेस लिडरशिपमधला आणि निर्णय प्रक्रियेतला, तो सामाजिक झाला. हे मी स्टेटमेंट परत एकदा समजून सांगतो, ते कृपा करून समजून घ्या अशी मी विनंती करेन. महाराष्ट्रातल्या मराठा समाजामध्ये जो काँग्रेसला त्यातल्या त्यात धार्जिणं असेल, सोबतीने असेल, बाजूने असेल, त्याचा जो राजकीय रोष होता तो या घटनेमुळे, कारण राहुल गांधी गेले नाही, सामाजिक रोषात कन्वर्ट व्हायची परिस्थिती गतिमान झाली. आणि हे राहुल गांधी, पर्यायानं प्रदेश काँग्रेस आणि पर्यायानं प्रदेश काँग्रेसचं नेतृत्व, त्याचा जो मी मगाचा सगळा अनालिसिस सांगितलं की ते नेतृत्व म्हणजे काय आणि त्यातला तो संघर्ष काय आहे, टाळू शकले असते. यानंतर काँग्रेस एकूणच आता एक राहुल गांधी तिकडे करतात, त्यांचं मोठं नाव होतं, which is fine, पण काँग्रेसचं जर का महाराष्ट्रातलं राजकारण पुढे न्यायचं असेल तर काँग्रेसचं स्वतः एक शक्ती म्हणून उपस्थित झालं पाहिजे, ते होत नाहीये. शरद पवार या बाबतीत नेहमी स्मार्ट राहिलेले आहेत. मराठा आंदोलन सुरू झालं, शरद पवार तिकडे आहे, जरांगे पाटील उभे राहिलेले, शरद पवार तिकडे जाऊन येतात. आणखी काय घटना घडीमोडी घडतात, शरद पवार तिकडे असतील. तुमच्या बाजूला कोण आहे? म्हणजे हा तर आणखीनच पुढचा मुद्दा आहे की राहुल गांधी येतील न येतील, प्रदेश काँग्रेस काय करत आहे अशा गोष्टींना रिस्पॉन्स देताना, ते होताना दिसत नाहीये. ती राजकीय चपळता, तो चपळपणा, तो चंटपणा, तो स्मार्टपणा आणि सहवेदना सुद्धा, फक्त काय सगळ्या गोष्टी राजकारण नाहीये, हे काँग्रेस तिकडे दिसत नाहीये. आणि ही चूक या प्रकरणामध्ये, संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये, मृत्यूच्या प्रकरणामध्ये, मर्डरच्या प्रकरणामध्ये, हत्येच्या प्रकरणामध्ये काँग्रेसची दिसून आली. हे टाळायला हवं होतं. आपल्याला काय वाटतं? आपल्याला सुद्धा वाटतं की या प्रकरणाचं कारण असं नाही, इंटरनल राजकारण झालं काँग्रेसमध्ये, हे टाळायला हवं होतं का? राहुल गांधींनी बीडला मस्साजोगला जायला हवं होतं का? भेट घ्यायला हवी होती का? ती नसती, न घेतल्यामुळे काय झालंय, घेतली असती तर काय झालं असतं? तुम्ही जरूर व्यक्त व्हा. मी आपल्या कमेंट्स जरूर प्रतीक्षा असेल मला आपल्या कमेंट्स वाचण्याची, जरूर बघा. हा एपिसोड तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे आभार. पुन्हा एक विनंती, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा the bioscope Marathi.